राज्याच्या राजकारणात सध्या शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांच्या कारनाम्याची जोरदार चर्चा आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेतील नेते Sanjay Gaikwad आणि Sanjay Shirsat यांच्या कृतींमुळे पक्ष आता अडचणीत सापडलाय. एकीकडे गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली आहे, तर दुसरीकडे शिरसाट यांचा पैशाच्या बॅगेसह व्हायरल व्हिडिओने राजकीय वर्तुळात खळबळ माजवली आहे. या दोन्ही प्रकरणांनंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde दोन्ही संजय म्हणजेच Sanjay Gaikwad आणि Sanjay Shirsat यांच्यावर तीव्र नाराज असल्याची चर्चा आहे. परिणामी या सर्व घटनांमुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde गटाची राजकीय ताकद कितपत टिकेल यावर आता प्रश्न उपस्थित होऊ लागलेत. या राजकीय घडामोडी आणि त्याचे परिणाम काय होऊ शकतात याबद्दल आपण जाणून घेऊच. त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला सांगते, सदर प्रकरणानंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde Sanjay Gaikwad आणि Sanjay Shirsat यांच्यावर तीव्र नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. एकनाथ शिंदेंनी दोन्ही संजय म्हणजेच Sanjay Gaikwad आणि Sanjay Shirsat यांचे कडक शब्दात कान टोचल्याची माहिती समोर येते. मंत्री आणि आमदारांच्या बेशिस्त वक्तव्य आणि वागणुकीमुळे पक्षाची प्रतिमा डागाळते, त्यामुळे असा बेशिस्तपणा खपवून घेणार नसल्याची ताकीद एकनाथ शिंदेंनी दोन्ही नेत्यांना दिली आहे. एक लक्षात घ्या, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचं नाराज होणं स्वाभाविक आहे, कारण उपमुख्यमंत्री शिंदे आपल्याच शिलेदारांमुळे आता चक्रव्यूहात सापडले. गेल्या तीन दिवसात शिंदेंच्या तीन मंत्र्यांनी आपल्या कारनाम्यांनी सरकारमध्ये शिंदेंची प्रचंड कोंडी केली आहे. संजय गायकवाडांनी आमदार निवासातल्या कॅन्टीनमध्ये मॅनेजरला मारहाण केली. त्यानंतर शंभूराज देसाईंनी भर सभागृहात शिवराळ भाषा वापरत ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार अनिल परबांना धमकी दिली आहे. आणि त्याच वेळी आधी आयकर विभागाच्या नोटिशीमुळे आणि दुसऱ्या दिवशी नोटांच्या बंडलाच्या व्हिडिओमुळे Sanjay Shirsat अडचणीत आलेत. आमदार Sanjay Gaikwad यांचं प्रकरण तर तुम्हाला माहितीच असेल. आमदार गायकवाड यांनी आमदार निवास कॅन्टीनमध्ये जेवण मागवलं होतं. वरण आणि भाताचा पहिला घास खाल्ल्यावरच त्यांना ते खराब असल्याचं लक्षात आलं. त्याच संतापात त्यांनी खाली कॅन्टीनमध्ये जात मला विष खायला घालतो का असं विचारलं आणि कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली. प्लास्टिकच्या पिशवीत पार्सल केलेल्या डाळीला वास येत असल्याचा दावा करत त्यांनी कर्मचाऱ्याला त्याचा वास घ्यायला लावला आणि Sanjay Gaikwad यांनी त्यांना बुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणानंतर विरोधकांनी त्यांना आणि शिंदे गटाला चांगलंच कोंडीत पकडलं. एवढाच नाही तर आमदार गायकवाडांवर कठोर कारवाई करा अशी मागणी देखील करण्यात आलेली.
दुसरं प्रकरण म्हणजे Sanjay Shirsat यांचं प्रकरण. Sanjay Shirsat यांचा पैशांच्या बॅगेचा शेजारी बसलेला व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये Sanjay Shirsat बेडवर बसून सिगारेट ओढतायत आणि फोनवर बोलतायत आणि या बेड खाली पैशांची मोठी बॅग असल्याचं दिसतंय. तर एक बॅग ठेवलेली आहे. एवढी मोठी बॅग जर पैशांची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्या आहेत का? या बॅगमध्ये पैसे नाहीत तर कपडे आहेत, असा दावाही Sanjay Shirsat यांनी केलाय. या प्रकरणावर खासदार संजय राऊत यांनी यावर टीका करत पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांचं लक्ष वेधलंय. या सर्व प्रकरणांमुळे उपमुख्यमंत्री शिंदे यांनी गायकवाड आणि शिरसाट यांना कडक शब्दात समज दिली आहे. त्यांनी पक्षाची प्रतिमा डागाळणारं बेशिस्त वर्तन खपवून घेणार नसल्याचं स्पष्ट केलंय. या सर्व घटनांमुळे शिंदे यांच्यावर पक्षांतर्गत शिस्त राखण्याची आता मोठं दडपण आलंय. दरम्यान शिंदे यांनी नुकतीच दिल्लीत अमित शहा आणि भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांची भेट घेतली आहे. ही भेट शिरसाट आणि गायकवाड प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची मानली जाते. मात्र दुसरीकडे खासदार संजय राऊत यांनी वेगळाच दावा केलाय की शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाची मागणी केली आहे आणि पक्ष विलिनीकरणाची ऑफर दिली आहे. मात्र shiv sena नेते उदय सामंत यांनी ही भेट महाराष्ट्राच्या विकासासाठी असल्याचं म्हटलंय. या सगळ्या घडामोडींमुळे शिंदे गटासमोर अनेक आव्हानं आहेत एवढं नक्की. पक्षांतर्गत बेशिस्त, ठाकरे बंधूंची जवळीक, mahayuti तील तणाव आणि आयकर विभागाच्या नोटिसा आणि या मोठ्या अडचणीत अडकलेले उपमुख्यमंत्री Eknath Shinde या सर्वांचा परिणाम आगामी महापालिका निवडणुकांवर होऊ शकतो. त्यामुळे Eknath Shinde यांच्या दिल्ली भेटीमुळे आणि पक्षांतर्गत वादामुळे शिंदे गटाची राजकीय ताकद कितपत टिकेल असा प्रश्न आता उपस्थित झालाय. शेवटी काय, उपमुख्यमंत्री शिंदे यांचा हा चक्रव्यूह भेदण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का हे बघणं आता महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.